अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ यांच्या वतीने नागपुरात बारा मे दोन हजार चोवीस रोजी श्री भगवान परशुराम जयंती परशुराम रॅलीसह भव्यपणे साजरी करण्याची घोषणा करताना अतिशय आनंदित झाले आहे. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाच्या स्मरणार्थ प्रत्येकाला सामील होण्यासाठी सर्वांना त्यांनी आमंत्रित केले आहे. उत्सवाचे वैशिष्ट्य असलेले परशुराम रॅली धंतोली वर्धा रोड येथील गोरक्षण मंदिरापासून सकाळी साडेसहा वाजता निघेल आणि ती नागपूरच्या मध्यभागातून प्रतापनगर येथील पवित्र श्री राजराजेश्वरी मंदिरात समारोप करेल. ए बी बी एमचे अखिल भारतीय अध्यक्ष श्री गोविंद कुलकर्णी यांच्या सन्माननीय उपस्थितीमुळे या वर्षीची रॅली विशेष ठरणार आहे, अशी माहिती आयोजित पत्रपरिषदेत आयोजकांनी दिली आहे.
परशुराम जन्मोत्सव आम्ही फार मोठ्या प्रमाणात भव्य रॅलीच्या रूपात बारा तारखेला करतो आहोत. बारा तारखेला सकाळी साडेसहा वाजता गोरक्षण मंदिरपासून आपली ही परशुराम जन्माची रॅली. ॲक्च्युली परशुराम जन्म हा आहे अक्षय तृतीया, ती दहा तारखेला आहे, पण त्याचा नंतरचा जो रविवार असतो तो आपण बारा तारीख असे हे पकडून आपण बारा तारखेला तो रॅलीच्या रूपाने आपण तो साजरा करत असतो. फार मोठ्या प्रमाणात बरेच लोक या रॅलीमध्ये जॉईन होत असतात आणि त्याचा आनंद घेत असतात. जागोजागी लोक घराच्या बाहेर येऊन याचं स्वागत करत असतात. या रॅलीमध्ये फक्त ब्राह्मणच नव्हे, म्हणजे आपण जर म्हटलं की हे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे आहे, ठीक आहे, पण याच्यामध्ये बाकी जातीचे लोक पण उत्स्फूर्तपणे सगळे सामील होतात, हे बघण्यासारखं असतं. याच्यामध्ये ही रॅली इतक्या प्र प्रचंड प्रमाणात केली जाते आणि शेवटी याचं जे समापन आहे ते आमचं राजराजेश्वरी मंदिर जे आम्ही ठरवलेलं आहे तिथे याचं होणार आहे. तिथे आम्ही महाप्रसादाची व्यवस्था ठेवलेली आहे.
परशुराम जयंतीचं कितवं वर्ष आहे?
हे परशुराम जयंतीचं अखिल भारतीय ब्राह्मण संघ जे करत आहे ते चौदावं वर्ष.
आणि एक त्यांच्या सुधारणा करतो की रॅलीचं समापन जे आहे ते आत्तापर्यंत दरवेळेस शक्यतोवर आपण असा पाहतो की दुसऱ्या दुसऱ्या एरियात गेलं पाहिजे की त्या लोकांमध्ये सुद्धा जागृती झाली पाहिजे. त्यासाठी आपण प्रयत्न करतो. म्हणजे आत्तापर्यंत या गेल्या चार पाच वर्षात जर का काढलं तर सुरेंद्रनगरचं ग्राउंड, लक्ष्मीनगरचं सभागृह, राणी लक्ष्मीबाई सभागृह, नूतन भारत शाळा, अभ्यंकर नगर, रामनगर मैदान आणि आता यावेळेला राजराजेश्वरी मंदिर.
या रॅलीमध्ये किती?